तर मुंबईमध्ये परतीच्या पावसाचा बळी गेलेला आहे. सीप्झ परिसरामध्ये नाल्यामध्ये पडून एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये अशा घटना ऐकायला मिळतातच. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांचा मात्र नाहक मृत्यू होतो. सीप्झ कुलाबा या मेट्रोचं सध्या काम सुरू आहे आणि अंधेरीमध्ये दररोज लाखो लोक सिप्स सहित MIDC परिसरामध्ये कामासाठी येत असतात, परंतु प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे येथील फुटपाथावर अनेक ठिकाणी असेच झाकणाविना उघडे असलेले नाले पाहायला मिळतात. सिप्सच्या नजीक असलेल्या MIDC परिसरामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. पडलेल्या पावसाने MIDC परिसरामध्ये अक्षरशः पाणी तुंबलं होतं. सीप्झ परिसरातून महिला जात असताना झाकण उघडे असलेल्या नाल्यामध्ये महिला पडली. अग्निशामक दल तिथे उपस्थित झालं होतं, मात्र त्याचा जीव गेला. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण पाहतो मुंबई परिसरामध्ये अशा घटना या नेहमीच ऐकायला मिळत असतात आणि सीप्झ परिसरामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. काय अधिकची माहिती या संदर्भात?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर काल मुसळधार पाऊस होता आणि त्यामुळे मोठा धुमाकूळ पावसाने घातलेला होता आणि त्यामध्ये एक वाईट घटना घडली. एका महिलेचा आपण बघितलं तर नाल्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे. आता आपण अंधेरी येथील सीप्स मधील MIDC या परिसरामध्ये आपण बघू शकता, हाच तो गटार आहे, नाला आहे, यामध्ये महिलेचा पडून मृत्यू झालेला आहे. आपण बघितलं काल मुसळधार पाऊस पडत होता आणि ज्यामध्ये या ठिकाणी आपण बघितलं तर मेट्रोचं काम या पुढे सुरू आहे आणि त्याचमध्ये आपण बघितलं हा नाला हा ओपन ठेवण्यात आलेला होता आणि या कामामुळे हा गटर हे ओपन ठेवण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं तर महिला आहे ती या सीप्स कंपनीमध्ये कामाला होती आणि मुसळधार पाऊस असल्यामुळे दोन्ही आपण रस्त्यावरती बघितलं तर दोन्ही तर्फा पाणी साचलेलं होतं आणि त्याच दरम्यान आपण बघितलं रस्ता क्रॉस करण्यासाठी महिला या ठिकाणी आली आणि तिला वाटलं या ठिकाणी यावरती झाकण असेल, पण झाकण नसल्यामुळे ती या गटरामध्ये पडली आणि आपण बघू शकतो या नाल्यामधून ती वाहत आपण बघितलं तर पुढे 100 मीटर वरती ती वाहून गेली आणि त्या गटरामध्ये अडली. आपण तो गटरही दाखवतो त्या ठिकाणी ती महिला अडकलेली आहे. आपण समोरच तो गटर आहे, त्या ठिकाणी जाऊन ती महिला अडकली आणि त्या ठिकाणी आपण बघितलं तर अग्निशमक दल हे लवकरात लवकर या ठिकाणी आलं आणि त्यांनी लवकर शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामधून त्या महिलेचा शोधही घेण्यात आला आणि आपण बघितलं तर तिला रुग्णालयामध्ये भरती देखील करण्यात आलं, पण रुग्णालयामध्ये भरती करता तिला मृत घोषित हे करण्यात आलं होतं.
जी जी
आणि आपण बघितलं तर हा तो गटर आहे समोर, या ठिकाणी ही महिला सापडलेली होती. म्हणजे आपण बघितलं तर 100 मीटरवरती हा गटर आहे, या ठिकाणी ही महिला ही सापडली होती. आपण बघितलं तर या ठिकाणी ठिकाणी महापालिका आणि आपण बघितलं तर मेट्रो कडून ही गैरवर्तणूक झाली नसती तर हा प्रकार घडला नसता. जर मॅनहोल त्यांनी झाकलं असतं तर कुठेतरी मृत्यू या महिलेचा झाला नसता. पण आपण बघितलं तर या ठिकाणी आपण बघितलं तर नेहमीच आपण कामाकरिता मॅनहोल उघडे ठेवले जातात आणि त्यावरती आपण बघितलं तर एक कोणती ना कोणती वाईट घटना ही होतच असते आणि ही घटना देखील काल घडलेली आहे.
जी
काल मुसळधार पाऊस पडत असताना आपण बघितलं तर दोन्ही तर्फा पाणी जमलेलं असताना त्या ठिकाणी ही महिला रस्ता क्रॉस करताना आपण बघितलं तर या महिलेचा या नाल्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे.
जी
त्यामुळे आता महानगरपालिका आणि मेट्रोला यावरती सरकार काय निर्णय घेते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
अगदीच अगदीच. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.